Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी प्रमोद शिंदे. काल संभाजी ब्रिगेडचे आमचे माजी प्रदेशाध्यक्ष प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला झाला त्याचा त्यांनी आधीच सांगितलं आहे की मी निषेध नोंदवणार नाही, ही शेवटाची सुरुवात आहे. प्रवीणदादा गायकवाड, आम्ही तुमच्याकडे बघूनच ह्या चळवळीत आलेलो आहोत आणि तुमचा आम्हाला खूप आदर आहे. आता मी काल जी घटना घडली ती पूर्णपणे प्लॅनिंग होतं, नियोजन होतं, हे सगळं सिद्ध झालेलं आहे. कारण काळं फासल्या फासल्या लगेच बातम्या येणं आणि बातम्यांमध्ये शिवप्रेमींनी केलेला हल्ला असं चुकीचं दाखवणं, ह्याच्यावरून समजू शकतं की हे पूर्ण नियोजित कट होता. आता त्या बातम्यांमध्ये किंवा मग चॅनेलवर किंवा अशा पद्धतीने सांगितलं गेलं आहे की संभाजी ब्रिगेड हा श हा शब्द संभाजी राजांचा अपमान करणारा आहे, एकेरी शब्द आहे, त्यामुळे आम्ही केला ते, आणि स्वामी समर्थांचा अपमान प्रवीण गायकवाड यांनी केला म्हणून आम्हाला ते करावं लागलं. अरे मूर्खांनो, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, संभाजी हा शब्दच आदरार्थी आहे. तुम्ही कुठल्याही शिवपुराणात गेला किंवा शिवरायांच्या छत्रपती शिवरायांच्या इतिहासात गेला तर तिथे शिव आणि शंभो असेच शब्द आहे. संभा, संभा, मग संभाजीला जी जोडणं हाच आदरार्थी आहे. आणि संभाजी ब्रिगेड ही संघटना एकोणीसशे शहाण्णवची आहे हो. म्हणजे विचार करा किती झालीत आतापर्यंत, जवळजवळ तीस वर्षाची ही संघटना झाली आहे. तुम्हाला आता ते सुचायला लागले कारण तुमचा बाप जो नाजायज बाप बोलू शकतो, फडणवीस बसला ना तिकडे, त्याचा डोक्यावर तुमच्या हात आहे, आधीच इलिगली आहे, त्याला आम्ही मुख्यमंत्री पण मानत नाही. हे एक. दुसरं की जर तू असं म्हणतोस की बाबा संभाजी शब्द हा आदरार्थी नाही आहे, तर मग तू ज्या संघटनेचं नाव लावतोस त्याचं मला त्याच्याबद्दल सांग. शिवधर्म फाउंडेशन काय आहे? तो तो आदरार्थी आहे का? शिव शब्द कुठून घेतलास तू? का नाही घेतला? मग छत्रपती शिवाजी महाराज धर्म का नाही घेतला संघटनेचं नाव? मूर्खासारखं बरळू नकोस, उगाचच काहीतरी बोलायचं म्हणून बोलू बदलू नकोस. दुसरी गोष्ट, स्वामी समर्थांचा अपमान केला. आज स्वामी समर्थांबद्दल तर आम्ही अनेक वेळा बोललेलो आहोत आणि बिंदास अजूनही बोलतोच आहोत, पण तुमच्या त्या भिडेने, मनोहर कुलकर्णीने, भिडेच ना तो, त्याने साईबाबांचा अपमान केला तेव्हा तुमच्या का गाडीत शेपूट घुसलं होतं का? केला की नाही? त्याने सरळ सांगितलं होतं की महाराष्ट्रातल्या साईबाबाला आपण दूर केलं पाहिजे, साईबाबांना कधी पूजलं नाही पाहिजे, साईबाबा घरातून बाहेर फेकून द्या. तेव्हा तुम्ही कुठे गेला होता तो? का शिवरायांचा अपमान झाला इथे. कोरटकर असू द्या, आहे का नाही, किंवा सोलापूरकर असू द्या, किती लोकांनी आपला तो भगतसिंग कोश्यारी, तो धोत्र धोत्र धोतरच बोलतो आम्ही त्याला, त्यांनी अपमान किती वेळा केला. तेव्हा तुम्ही कुठे गेला तो? तुम्ही शिवप्रेमी बोलण्याच्या लायकीचे नाही आहात हो. तुम्ही खरे शिवद्रोही आहात. जो चांगलं काम करतोय त्याला विरोध करायचा. आणि हे सगळं ठरवून झालेलं आहे, हे पण अजून मी सांगितलेलं आहे. कारण जिथे तुम्ही अडाणी सुरक्षा विधेयक आहे ते, आम्ही त्याला जनसुरक्षा म्हणतच नाही. फक्त अडाणीला मुंबईची मुंबई आणि मुंबईच्या परिसरातल्या जमिनी दिल्यात, तिच्या विरोधात कोणी आंदोलन करू नये याच्यासाठी याच्यासाठी आणलेलं विधेयक आहे, त्याचा आम्ही विरोध करणारच. महाराष्ट्रात कुठेही आंदोलन होऊ नये, भाजपचा तुम्ही तुम्ही जो मतांचा घोळ घंबाळ करून जो तुम्ही निवडून आलेला त्याच्या विरोधात कोणी बोलू नये ह्यासाठी केलेला कायदा आहे तो. हे आम्हाला माहीत नाही का? लक्षात घ्या, संभाजी ब्रिगेड ही आग्या मोहळ बोलतो आम्ही त्याला, आग्या मोहळ. सुटलो ना आम्ही आता बघा. आणि आता ह्याचा तुमच्यामुळे फायदा झाला आमचा. आमचे सगळे जे विखरलेले नेते होते ना सगळे एकत्र आलेत. आता तुमचं काय खैर नाही आहे तुमची तर. आणि आत्ता मला सकाळ सकाळी बातमी कळली की तू लपलायस म्हणून. हे काटे, तू लपून बसलायस कळले आम्हाला. हाय हिंमत तर ये ना बाहेर. आत्ता सकाळी बातमी कळली आम्हाला, आमचे संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते तुम्हाला शोधायला गेले होते, तुला शोधायला गेले होते, तुमच्या कार्यकर्त्यांना शोधायला गेले होते, लपून बसलायस कुठेतरी. हीच वेळ येणार आहे तुझ्यावरच नाही तर तुझ्या सगळ्या बापांवर पण. मग तो मुनगंटीवार असू दे किंवा मग बावनकुळे असू दे किंवा फडणवीस असू दे, सगळ्यांवर लपून बसायची वेळ येणार आहे. तुम्ही संभाजी ब्रिगेडवर ब्रिगेडवर हात घातलाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.